लोणंदच्या कालभैरवनाथांचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात सुरू असून श्रीनाथांच्या दर्शनासाठी मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. दिनांक 27 एप्रिलपासून या यात्रेस सुरुवात झाली असून छबिना, ढोल लेझिम स्पर्धा, लोकनाट्य, तमाशा व नामांकित पैलवानांच्या कुस्त्यांचा आनंद भाविकांनी घेतलाय. आज तुळजापुर देवीच्या मानाच्या सासन काठ्यांचे लोणंदकरांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. सकाळपासून दुपारपर्यंत ढोल लेझिमच्या निनादात गुलालाची उधळण करत सासन काठ्यांचे स्वागत झाले. लोणंद व परिसरातील हजारो भाविक गुलालात न्हावून निघाले होते. जुनी पेठ, तानाजी चौक व लक्ष्मी रोड परिसरात खेळणी, मिठाईची दुकाने, गृह उपयोगी व कॉस्मॅटिक दुकाने थाटली होती. उद्या दिनांक 30 रोजी रूपानं देखणी हा लावणीचा कार्यक्रम बाजारतळ लोणंद येथे आयोजित केला असून परवा 1 मे रोजी बैलगाड्यांच्या भव्य शर्यतींचे आयोजन करण्यात आले आहे. त्याची माहिती श्री कालभैरवनाथ यात्रा कमिटी लोणंद यांच्या वतीने देण्यात आली आहे.